आजची जी घटना आहे ही घटना गुजरातमधल्या सुरतमधली आहे. ही घटना 2018मधली आहे. त्या ठिकाणी पंचरत्न टावर आहे, त्यावरच्या शेजारीच एक फ्लॅट आहे. त्या फ्लॅटमध्ये आयुर्वेदिक डॉक्टर शैलेश बिर्याणी, त्यांची पत्नी रीना बिर्याणी हे राहत होते. 27 एप्रिल 2018ला रीना आपल्या आईसोबत भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये जातात. रीना आपल्या आईला सांगते की मला एक काम आहे, तू घरी जा, मी काम करून पुन्हा घरी येते. पुन्हा त्यानंतर कोणाला काहीही न सांगता रीना गायब होत झाली. घरातल्यांनी प्रत्येक ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा कुठेही काही तपास नव्हता. रीनाच्या भावाने तिची हरवली आहे म्हणून पोलीस स्टेशनला केस नोंदवली, पण त्यानंतर देखील काही तपास नाही. रीनाच्या भावाने तिची हरवली म्हणून केस तो नोंदवलीच, त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी एका फंडा फाट्यापाशी एका नालीमध्ये एका महिलेची डेड बॉडी पोलिसांना सापडते. त्यानंतर पोलीस तिथं आल्यानंतर चौकशीला सुरुवात करतात. पोलिसांकडे रीनाची तक्रार आलेली असते हरवल्याची, त्यामुळे रीनाच्या घरच्यांना पोलीस डेड बॉडी बघण्यासाठी बोलवतात. त्यानंतर घरच्यांना समजतं की ही रीना आहे. त्यानंतर रीनाच्या घरच्यांना पोलीस विचारतात, तुम्हाला कोणावर डाऊट आहे का? पण घरचे म्हणतात की आम्हाला कोणावरही शंका नाही. त्यानंतर पोलीस तपासाला सुरुवात करतात. जवळजवळ 30पेक्षा जास्त CCTV footage check करतात. पोस्टमॉर्टम रिपोर्ट जेव्हा समोर येतात, रिपोर्टमध्ये पोलिसांना समजतं की मरण्या अगोदर रीना सोबत शारीरिक संबंध केले आहे. त्यानंतर पोलीस रीनाचा मोबाईल डिटेल्स काढतात. त्यानंतर पोलिसांना एक असा नंबर मिळतो ज्या नंबरच्या आधारावर रीनाच्या नवऱ्याला विचारतात, संजय डोबरिया रीनाचा कोण आहे? त्यानंतर रीनाचा नवरा पोलिसांना सांगतो, रीना आणि संजय एक चांगले मित्र आहेत. त्याचबरोबर त्यानंतर संजय असं काही करू शकत नाही असं शैलेश सांगतो. त्यानंतर पोलीस संजयची चौकशी करायला सुरुवात करतात. पोलीस सर्वात आधी तर संजयला बोलवतात आणि त्याला विचारतात की रीना आणि तुझं काय आहे? तर संजय आधी तर काही सांगत नाही. पोलीस सांगतात की आम्हाला तुझे ब्लड सॅम्पल मिळालं आहे, त्यामुळे काय आहे ते खरं काही आहे ते सांग. हे ऐकल्यानंतर संजय लगेच पोलिसांपुढे तोंड उघडतो आणि सांगायला लागतो की रीना आणि मी लहानपणापासून मित्र आहे, त्याचबरोबर आमचं एकामेकावर पण खूप प्रेम आहे, पण घरच्यांचं आमच्या लग्नाला होकार नव्हता, त्यामुळे आम्ही दोघेही दुसरीकडे लग्न करतो आणि एकामेकांना भेटत होतो, संबंध बनवत होतो. रीना आणि शैलेशचे भांडणं होत होते.
त्यामुळे रीना माझ्यावर दबाव टाकत होती की माझ्यासोबत लग्न कर, तुझ्या बायकोला घटस्फोट देऊन त्याच्याबरोबर आम्ही खूप वर्षापासून माझ्या कंपनीमध्ये भेटत होतो. याआधी पण आम्ही खूप वेळेस माझ्या कंपनीत भेटलो, असं शैलेश जो संजय आहे तो सांगतो. त्या दिवशी पण असंच झालं. रीना न सांगता माझ्या ऑफिसला आली. जवळजवळ 8-9 तास आम्ही सोबत होतो. तेवढ्या वेळामध्ये आमच्यामध्ये शारीरिक संबंध पण झाले. पण नंतर रीना माझ्यासोबत भांडायला लागली. माझ्याबरोबर लग्न कर असा तिचा आग्रह होता. पण माझा 11 वर्षाचा मुलाला मी काय उत्तर देऊ? रीना काहीही समजून घ्यायला तयार नव्हती. मग आमच्या दोघांमध्ये भांडणं झाले. त्यानंतर एका दोरीच्या साह्याने रीनाचा मी गळा दाबला. माझ्यासोबत ड्रायव्हर पण होता. त्यानंतर रीनाचे कपडे बदलून आम्ही रीनाला एका ठिकाणी फेकून दिलं. असं शैलेशला समजल्यानंतर शैलेशला खूप धक्का बसतो. कारण शैलेशचं रीना आणि संजयवर डोळे झाकून त्यांनी विश्वास ठेवला होता. त्यानंतर पोलिसांनी संजयला आता अटक केली आहे. त्याचबरोबर शैलेशला खूप पस्ताव येतोय की मी त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला आणि त्यानेच माझ्यासोबत विश्वासघात केला. तर मित्र हो, आता जो संजय आहे तो जेलमध्ये आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही घटना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.